हिंदूंची मंदिरे सरकारी नियंत्रणातून मुक्त करण्याची मागणी पूज्य रामगिरी महाराज. मंदिरांचे संरक्षण, धर्मरक्षणासाठी मंदिरांचा केंद्रबिंदू म्हणून वापर करण्याचे आवाहन. शिर्डीत 750हून अधिक मंदिर प्रतिनिधीसमवेत तृतीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेची उत्साहात सुरुवात. शिर्डी येथे 750हून अधिक मंदिर प्रतिनिधी, विश्वस्त, पुरोहित आणि अभ्यासकांच्या उपस्थितीत तृतीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेला प्रारंभ झाला. पूज्य रामगिरी महाराज यांनी हिंदूंच्या मंदिरावरील सरकारी नियंत्रण हटवून त्यांना स्वायत्त देण्याची मागणी केली. त्यांनी इतर धर्मियांची प्रार्थनास्थळे सरकारच्या ताब्यात नसताना फक्त हिंदू मंदिरांवरच सरकारचे नियंत्रण का, असा सवाल उपस्थित केला. परिषदेला राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज, समाधी मंदिराचे पूज्य रमेशगिरी महाराज, सनातन संस्थेचे सद्गुरू सत्यवान कदम, समस्त महाजन संघाचे अध्यक्ष गिरीश शाह यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सनातन संस्थेच्या संदेशानुसार मंदिरांनी राष्ट्र आणि धर्मरक्षणासाठी ठोस पावले उचलावी असं आवाहन करण्यात आलं. श्री सुनील घनवट यांनी मंदिरांच्या माध्यमातून हिंदू संघटनांसाठी कार्य करण्याचा आग्रह धरला, तर समस्त महाजन संघाचे गिरीश शहा यांनी मंदिरामधून संस्कार रुजवून राष्ट्रप्रेमी पिढ्या घडवण्याची गरज व्यक्त केली. परिषदेत पुणतांबा येथील श्री महादेव मंदिर विटंबना प्रकरणी कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. शिर्डी मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाघचौरे यांनी गेल्या काही वर्षात 550हून अधिक मंदिरांचा जीर्णोद्धार केल्याचं सांगितलं. मंदिरांचे रक्षण आणि धर्मप्रसार यासाठी संपूर्ण हिंदू समाजाने एकत्र येऊन मंदिर संस्कृतीचं पुनर्जीवन करणे आवश्यक असल्याचा एकमुखी सूर परिषदेत उमटला.